नमस्कार शेतकरी मित्रांनो, भरपूर ठिकाणी आपल्याला प्रत्येक पिकाला वेळोवेळी कोणीतरी येतं आणि सल्ला सांगून जातं की पिकांना हे खत वापरा, 1261 वापरा, 05234 वापरा किंवा अन्य सिलिकॉन वापरा. अनेक सांगितलं जातं की हे कंटेन वापरल्याने आपल्या पिकांना हे फायदा होईल, परंतु आपल्याला त्या औषधाविषयी असो किंवा खताविषयी असो तर संपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. आणि आपण आपल्याला एका शेतकऱ्यांना प्रश्न विचारलेला आहे की सर, साहेब लोक आपल्या मोसंबी बागेमध्ये येऊन आपल्याला सांगतात की सिलिकॉन वापरा आणि सिलिकॉनचे नेमकं फायदे काय आहेत, तर त्या शेतकऱ्यांचं नाव आपण जाणून घेऊ. अक्षय येवले त्यांचं नाव आहे आणि त्यांनी विचारलेला प्रश्न आहे की नेमकं साहेब लोक मोसंबी बागेमध्ये सिलिकॉन का वापरायला लावतात आणि सिलिकॉनचे नेमकं कार्य काय. तर चला मित्रांनो, आपण जाणून घेऊया की सिलिकॉन का वापरावे आणि सिलिकॉनचे कार्य काय. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी जे शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेला आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की पहिला मुद्दा येतो सिलिकॉन का वापरायचे. सिलिकॉन दोन पद्धतीने आपण वापरतो, जसं की जमिनीमधून आणि स्प्रेइंगच्या माध्यमातून. आणि सिलिकॉन कोणत्या स्टेजमध्ये लागू होतं किंवा सिलिकॉन नेमकं डायरेक्ट सिलिकॉनच झाड घेतं की अन्य इतर काही, आपण सर्व जाणून घेऊ. परंतु तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या ठिकाणी सिलिकॉन आपण जमिनीतून देतो. ज्या वेळेला जमिनीमधून सिलिकॉन आपण या ठिकाणी देतो तर जमिनीमध्ये ज्या काही क्रिया घडतात, तर जसं की आपला आपण रासायनिक खताचा जास्त मारा झालेला आहे आणि त्याच्यानंतर ऑलरेडी जमिनीमध्ये पण असतं, वाळूमध्ये सिलिकॉन असतं. सिलिकॉन हा एक मातीचा प्रकार आहे आणि त्याच माध्यमातून आपण ज्या वेळेला जमिनीमध्ये म्हणजे खाणीमध्ये सापडणारी एक माती, परंतु तिच्या जमिनीला अनेक फायदे आणि ते पिकांना सुद्धा भरपूर प्रमाणात लागत असतं. मित्रांनो, या ठिकाणी ज्या वेळेला जमीन आपण रासायनिक खताच्या माध्यमातून टणक केलेलं आहे तर थोडीशी जमीन ढिली करण्यासाठी या ठिकाणी सिलिकॉन आपल्याला मदत करत असतं. त्याच्यानंतर आपण जे झाडं लावतो किंवा आपले जे फळं असतात, झाडाचे फळं किंवा दुसरं पीक असतं, तर त्या माध्यमातून झाडांची जी मुळं असतात तर त्या वाढण्यासाठी आणि पांढऱ्या मुळांचा विकास होण्यासाठी जास्तीत जास्त या ठिकाणी सिलिकॉनचा मदत होत असते. सिलिकॉनची या ठिकाणी मदत होते आणि त्यानंतर जसं जसं जारवांचा विकास होईल, जसं जसं मुळांचा विकास होईल तसं तसं झाडाची ग्रोथ सुद्धा या ठिकाणी होत असते. त्याच्यासाठी आपण सिलिकॉनचा जमिनीमधून या ठिकाणी वापर करतो. मित्रांनो, स्प्रेच्या माध्यमातून ज्या वेळेला आपण वापर करतो तर त्यावेळेला नेमकं स्प्रेमधून याचे काय फायदे होतात, तर स्प्रेच्या माध्यमातून ज्या वेळेला आपण सिलिकॉन घेतो तेव्हा झाडाची जी पानं असतात, पानं असो किंवा फळं असो, आणि त्याच्यावरती जो एक लेअर तयार होतो, छोटासा बारीक कडक पण पातळ लेअर तयार होतो. त्याच्यानंतर थ्रिप्स सारखे, माईट सारखे जे छोटेले किडे असतात तर त्यांच्यासाठी या ठिकाणी सिलिकॉन प्रतिबंध करते, म्हणजे झाडांची रोगप्रतिकार शक्ती तर वाढवते. त्याचबरोबर या ठिकाणी जो लेअर असतो तर तो जसं की आपण मोसंबी बागेमध्ये किंवा संत्रा बागेमध्ये बघतो, जी बारीक कवळ्या आकाराची जी गुंडी असते तर तिच्यावर ज्यावेळेस थ्रिप्सचा अटॅक होतो त्यावेळेस त्यांना अशा झारा पडतात किंवा त्याच्यानंतर थोडं थोडंसं ते वरची साल जी ती खडबडीत होते. आणि तसेच प्रकार या ठिकाणी जर सिलिकॉनचा आपण स्प्रे जर घेतला तर निश्चितच आपली जर गुंडी अशी वाटाण्याच्या आकाराची असेल, त्याच्यानंतर आपली थोडीशी तिचा चमडा नाजूक असेल आणि थ्रिप्सचा अटॅक जर होणार असेल आणि आपण त्यावेळेला सिलिकॉनचा जर वापर आपल्या बागेवरती केला तर निश्चितच याच्यावरती या फळावरती थोडासा बारीक लेअर याचा तयार होतो. त्याच्यानंतर थ्रिप्सचा जरी अटॅक झाला तरी सुद्धा वरच्या लेअरमुळं आतमधल्या चमड्याला जास्त इजा होत नाही. त्याच्यासाठी ते एक मुख्य कारण. त्याच्यानंतर जे पण कीड रोग येतात त्याचा झाडावरती किंवा झाडामधले जो रस शोषण करतात, अन्नद्रव्य शोषण करणारे जे किडे, तर त्याला प्रतिबंध लागतो आणि झाडाची इम्युनिटी, झाडाची ताकद ही झाडामध्ये टिकून राहते. परिणामी झाडाच्या इतर अवयवावर किंवा झाडाच्या एक तब्येतीवर त्याचा काही विपरीत परिणाम होत नाही. त्याच्यासाठी सिलिकॉन आपल्याला चांगल्यापैकी कार्य करताना दिसतं. मित्रांनो, या ठिकाणी ज्या वेळेला आपण जमिनीमधून सिलिकॉनचा वापर करतो तर त्यावेळेला झाड डायरेक्ट सिलिकॉन उचलतात का, हा एक मुख्य मुद्दा आहे. जसं की आपण सुपर फॉस्फेट देतो, त्याच्यानंतर युरिया देतो. सुपर फॉस्फेट दिल्यानंतर त्याचा जो फॉस्फरस बाहेर काढून देतील जीवाणू, त्याचं विघटन होईल, त्याच्यानंतर ते झाड उचलत असतं. तर युरिया जर दिला तर युरियामधून नायट्रेट फॉर्ममध्ये ज्यावेळेस युरिया जाईल त्यावेळेसच झाड त्याला उचलत असतं. तसंच सिलिकॉनचं पण आहे. मोनोसिलिसिक ऍसिड या ठिकाणी ज्या वेळेला त्याचं रूपांतर होईल त्यावेळेला झाड या ठिकाणी सिलिकॉनला उचलतं. म्हणजे जीवाणूमार्फत जी पण काही क्रिया होती सिलिकॉनची, जी जमिनीमधून आपण देतो दाणेदार स्वरूपामध्ये, तर त्याच्या सिलिसिक ऍसिड किंवा ऑर्थोसिलिसिक ऍसिड या ठिकाणी आपण बघतो की बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला बोललं जातं की ऑर्थोसिलिसिक, मोनोसिलिसिक या ठिकाणी बोललं जातं. तर जसं की वॉटर सोलेबलमध्ये आपण बघूया आता की जसं आपण बघतो की आपण दोन प्रकारे खताची मात्रा देतो, 12-61 असेल, त्याचबरोबर 0-52-34 असेल, 13-0-45 असेल. ही जी वॉटर सोलेबल खतं आहेत तर ही डायरेक्ट अवेलेबल स्वरूपात आहेत. म्हणजे आपण झाडाला जशी देणार तसंच झाड त्याला उचलायला सुरुवात करणार आणि त्याचबरोबर त्याचं जीवाणूमार्फत कुठल्याही प्रकारे विघटन करण्याची गरज नाही आणि त्याच्यानंतरच झाड त्याला डायरेक्ट उचलत असतं. आणि जे आपण बेसल डोस देतो की 12-32-16 असेल, 10-26 असेल, 10-26 असेल, त्याचबरोबर DAP असेल, तर जीवाणूमार्फत याची पूर्ण प्रक्रिया होते आणि त्याच्यानंतर झाडांना ते त्याच्यामधलं जे मुख्य घटक आहे तर तो काढून देतात. परिणामी झाड त्या जीवाणूंना जगवतं आणि झाडाला जीवाणू त्या खतांचं विघटन करून त्याच्यातले अवेलेबल घटक काढून देतात आणि त्याच्यानंतर झाड त्याला उचलत असतं. तसाच काहीसा प्रकार या ठिकाणी आहे. आणि सिलिकॉन मधून ज्या वेळेला मोनोसिलिसिक ऍसिड किंवा मग ऑर्थोसिलिसिक ऍसिड या ठिकाणी ज्या वेळेला जीवाणूमार्फत काढले जाईल त्याच वेळेस झाड याला घेत असतं. आणि हे दोन जे घटक आहेत तर ते अवेलेबल स्वरूपातले आहेत आणि त्याच्यानंतर झाडाने घेतल्यानंतरच झाडाला त्याचे चांगले फायदे होतात. जसं की झाड जर लवचिक असेल, आता आपण एक गव्हाचं उदाहरण धरूया. या ठिकाणी आपला गहू आहे आणि त्याच्या माध्यमातून गव्हाचं जे पीक असतं किंवा भाताचं पीक असतं तर ते गव्हाची वंबी भरल्याच नंतर किंवा भाताची वंबी भरल्यानंतर ते या ठिकाणी असं झुकल्या जातं. म्हणजे ज्या वेळेला वजन वाढतं वरचं तर त्यावेळेस ते झुकल्या जातं. तर तसा टणकपणा या ठिकाणी याच्यामध्ये आणण्याचं कार्य सिलिकॉनच्या मार्फत होतं. परिणामी हे झाड असे न झुकता या ठिकाणी जास्तीत जास्त सरळ तग धरण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये एक टणकपणा येतो, एक एनर्जी येते आणि त्याच्यानंतरच मात्र या ठिकाणी झाडं किंवा आपले जे पिकं असते गव्हासारखे तर ते व्यवस्थितरित्या दम धरतात. मित्रांनो, तिसरा फायदा याचा असा आहे की जे पण सूर्यप्रकाश संश्लेषणाची क्रिया आपल्या पानामार्फत ज्या वेळेला सूर्यप्रकाश या ठिकाणी पडतो तर सूर्यप्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढवण्याचं काम जास्तीत जास्त सिलिकॉनच्या मार्फत होतं. त्याच्यानंतर चयापचयाची क्रिया वाढते. परिणामी आपल्या झाडाला जेवढं पण झाड अन्नद्रव्य उचलतं तर त्याची चयापचयाची क्रिया झाल्यानंतरच ते झाडांना पार्सल होत असतं. त्याच्यानंतर फळांवर असो, फुलं असो, तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त अन्नद्रव्याचा पुरवठा होतो आणि तेव्हाच आपली झाडं ही व्यवस्थितरित्या सर्व कार्य करू शकतात आणि त्याच्यानंतर आपल्या झाडावरती फळाची संख्या म्हणा, फुलांची संख्या म्हणा या ठिकाणी वाढत असते आणि परिणामी आपल्याला त्याचे फायदे या ठिकाणी सिलिकॉनचे फायदे या स्वरूपामध्ये पाहायला भेटतात. मित्रांनो, हे झाले सिलिकॉनचे कार्य की जेणेकरून सिलिकॉन आपण कशा पद्धतीने देऊ शकतो, सिलिकॉन काय काम करतं आणि जमिनीतून दिल्याचं काय, जमिनीमध्ये कशापैकी कार्य सिलिकॉन हे करतं किंवा स्प्रेच्या माध्यमातून दिल्यानंतर आपल्याला कशापैकी फायदा होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून शेतकऱ्याच्या नावासह आपण त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा इथे प्रयत्न करू. धन्यवाद.